येथ नाही उरू आले अवतार, येत ते पामर जीव किती. इथं भगवान परमात्माला अवतार कार्य संपलं, पुन्हा निज धामाला जावं लागलं. कोणी तर आलं, कोणी नाही आलं. मरण जर अटळ आहे आपलं, तर आपलं घमंड कसं काही कमी होत नाही. अभिमान, मान, पैशाचा घमंड, मी हा मी तो, का कमी होत नाही? मा आपल्या गावामध्ये श्रीमंत सुद्धा मसन वाट्यातच फुगतात आणि गरीब सुद्धा. बोला ना, का श्रीमंत टेरेसवर फुगतात? बाबा टेरेसवर मसन वाट्यातच आहे की नाही? गरीब मा गरीब सुद्धा जीवनभर एकूण एकाचा तिरस्कार केला, पण आता जाऊन विचारायला पाहिजे गरीबाला आणि श्रीमंताला, का रे आता जमालय का तुमचं? जमालय ना आता? एकाच ठिकाणी पडलात ना पत्राच्या शेडमध्ये, आता जमलं का? मरेपर्यंतच मी हे मी ते मा. एकदा मेला माणूस की त्याला काही नाही महाराज, तो कोण आहे काय नाही. एक दिन निकले सैर करने, मन में कहीं अरमान थे, एक तरफ हरियाली थी एक तरफ स्मशान थे, पैरों के तले चुप्पे उसके बयान थे, चलने वाले चल संभाल कर हम भी कभी इंसान थे. माणूस म्हणून आलात ना तर मरेपर्यंत माणूस म्हणून राहा. माणूस गेल्याच्या नंतर सुद्धा अजरामर राहू शकतो बाबा. मरण कसं असावं हे आपल्या हातात आहे. कोणाच्या पोटी जन्माला यायचं हे आपल्या हातात नाही. कोणत्या जातीमध्ये, कोणत्या धर्मामध्ये यायचं, कोणत्या गावामध्ये यायचं हे आपल्या हातात नाही. पण महाराज जन्माला येऊन आपल्याला कसं मरायचं हे प्रत्येकाच्या हातात आहे. विठाला विठाला अरे अनेक वेळा हा देह भेटला, या जीवनाचं सार्थक केलं. ज्या आज माता माऊलीचे महाराज आपण उत्सव साजरा करतो, एवढं गोड मंदिर बांधलं बाबा. जन्म सारखाच घेतला की नाही, पण जाणं विशेष होत. कबीरा हम जब पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. कबीर महाराज म्हणतात, मी ज्यावेळेस जन्माला आलो की नाही, सगळं जग हसत होतं, गाव हसत होतं, पण मी एकला रडत होतो. पण असं कर्म करायचं, असं कर्म करायचं, आपण हसत हसत गेलं पाहिजे आणि जगाने आपल्यासाठी रडलं पाहिजे. याला म्हणतात कर्म. कोण केलं असं कर्म? म्हणजे साधू संत आहेत, अठरा पगड जातीमध्ये आलेले स्वातंत्र्य सैनिक आहेत, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं, आपला देह धारातीर्थी पाडला. काही लोक म्हणतात, अहो महाराज ती मिलिटरीची जी नोकरी आहे का नाही म्हणले, ती मिलिटरीची नोकरी हे कोण स्वाभिमानाने करतात म्हणले, त्यांना पगार भेटतो म्हणले. काय म्हणले? पगार भेटतो. ऐका, इकडं आपल्या गावाकडे राहणारे मिलिटरीवाल्याला म्हणतात पगार घेतो, एक लाख घेतो, दोन लाख घेतो, दीड लाख घेतो, आहे का नाही बाबा? आपल्या इकडं कोणताही माणूस असू द्या, जर चांगला बुद्धिवान जर असला बाबा तर साठ सत्तर हजार रुपये पगार पाडतो का नाही महिन्याचा, चांगला जर बुद्धिवान असेल तर. आणि त्याची बुद्धी आता गांजलेली आहे, काही पिऊ पिऊ काही खाऊ खाऊ, त्याच्या नावानं किती जरी केलं तर जे कमी पडन आहे का नाही, पुरणार आहे का नाही. पण ऐका, इकडे राहून सुद्धा पैसा कमवता येतो. म्हणून मिलिटरीची नोकरी फक्त पैशासाठी नाही मा, देश सेवेसाठी आहे. देश सेवेसाठी. सामान्य आहे का? अरे मुलाचा त्याग, पत्नीचा त्याग, आई वडिलाचा त्याग, भावाचा त्याग, बहिणीचा त्याग करून महाराज डोळ्यात तेल घालून तिथं उभं राहायचं आणि महाराज सीमेचं रक्षण करायचं. सोपान महाराज फेटा बांधून कीर्तन करतात, सोपान महाराजचं नवल नाही मा, ते डोळे रात्रंदिवस तेल घालून उभे आहेत ना, म्हणून सोपान महाराज इथं कीर्तन करू शकतात, म्हणून इथं कीर्तन करू शकतात. आपल्या गावामध्ये कोणी मिलिटरीवाला असेल त्यांच्या आई वडिलांसाठी जोरदार टाळी वाजवा. जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, जो जवानी जुखू में नहाती नहीं.
आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. तुमच्या आमच्यासारखं जीवन भेटलं, पण ऐका, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत महाराज जेवढे सैनिक माझ्या मातृभूमीसाठी धारातीर्थी पडले का नाही त्यांची आठवण निघल्याशी राहणार नाही. याला म्हणतात मरण. विडल विडल. मग मरायचं कसं आपल्या हातावर आहे महाराज, कसं जगायचं? अरे जगता तरी आलं पाहिजे आपल्याला माणसं चांगलं. हा, माणसं जगतात का चांगले? जीवनभर याचा त्याचा तिरस्कार, जीवनभर ह्यो असा, ह्यो तेव तसा, तेव तसा. हा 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 भेटलंय मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आता भेटलंय, परत भेटन सांगता येत नाही. जंक्शन स्टेशन आहे हे देह म्हणजे जंक्शन स्टेशन, कळतं ना? आगा या देहात येऊन माणूस अधोगतीला सुद्धा जाऊ शकतो आणि या देहात येऊन माणूस देव सुद्धा होऊ शकतो. बाबा मला थोडस वेगळं बोला वाटतंय. या देहात येऊन माणूस नाही देव झाला तरी चालतो, या देहात येऊन माणूस नाही संत झाला तरी चालतो, पण या देहात येऊन मरेपर्यंत माणूस चांगला माणूस जरी झाला तर देह सफल झाला. चांगला माणूस होता आला पाहिजे माणसाला. हा, जीवनभर तिरस्कार तिरस्कार करणे याचा त्याचा त्याचा त्याचा, म्हणून परत परत भेटत नसतं, परत परत भेटत नसतं. एक राजा होता, राजा महाराज असा चालला, त्याचं महाराज ते सगळं पैदल घोडे असे काही ते सगळं सगळं महाराज. आणि जात असताना बाबा रथामध्ये राजा बसलेला आहे, पण एक गरीब कुटुंब पाहिलं, काय नाही ते कोळशे तयार करायचं ते बसलेलं महाराज. राजाच्या मनामध्ये दुःख झालं, अरे मी एवढ्या या राजाचा राजा आहे, श्रीमंत आहे आणि माझी प्रजा अशी गरीब आहे, म्हणजे त्याला खायला सुद्धा काही नाही. बोलवलं त्या सदरा, इकडे ये म्हणले, अरे कसं रे तुझं घर कुठे? म्हणजे हेच घर आहे. एक असं थप्पड टाकलं म्हणले की हेच माझं घर आहे म्हणले, पा पाण्यापासून इथंच राहतो म्हणले, हवा इथंच, ओढ सगळं सगळं, हेच माझा संसार आहे म्हणले. दिवसाचे काय करतो रे म्हणले काम? काय नाही म्हणले, मोळी जमा करून आणायची, कोळशी बनवायची आणि विकायची, एवढंच माझं काम आहे. दयाळी महाराज राजाला, बाबा राजाने दोन एकराचे बाबा मस्त सुंदर त्याला चंदनाचा बाग दिला, चंदनाचा, पुन्हा साधा चंदन नाही, मलयगिरीचा चंदन गंधित धूप तुला दाविला. मलयगिरीचा म्हणजे जो हिमालयामध्ये चंदन भेटतो, मलयगिरीचा म्हणजे दोन दोन तीन तीन नाही दहा किलोमीटर त्याचा सुगंध दरवळतो तो मलयगिरीचा चंदन. अशी चंदनाची दोन एकराची बाग त्या गरीब माणसाला दिली. म्हणले ऐक, ही दोन एकराचा तुकडा तुला म्हणले, आता याच्यातली बाग सुद्धा तुला, आता चांगला राहा म्हणले, सुंदर घर बांध, मुलीचं लग्न कर, मुलाचं शिक्षण कर आणि स्वतःसाठी काहीतरी प्रॉपर्टी कमवून ठेव म्हणले. राजा निघून गेला. आनंद वाटला दोघा नवरा बायकोला, लेकरं लहान होते महाराज. बाबा दररोज ते नित्यनियमाने काम करायचे. सहा महिने झाले आणि सहा महिन्याच्या नंतर महाराज राजाला जाग आली की अरे आपण एका सद्गृहस्थाला, गरीब माणसाला दोन एकराची चंदनाची बाग दिलती, आता काय झालं असेल म्हणजे त्याची माडीवर माडी गेली असेल, हा सुंदर त्याच्याकडे इस्टेट असेल, मुलीचं शिक्षण मुलाचं शिक्षण सुरू असेल. आणि राजा आला तर ती झोपडी होती की नाही पहिले थप्पड, फक्त एवढं बदल बाबा थप्पड होतं तर पत्र टाकले टिनाचे, टिनाचे पत्र लावलेले. म्हणले जमलं जमलं. पण राजाने इकडे बोललं का रे हे असं केलं, म्हणले घर बांधाव की चांगलं आरसीसीचं, म्हणले नाही एवढ्या पैशात एवढं झालं, एवढ्या पैशात एवढं झालं. म्हणजे चंदनाचा बाग किती राहिला म्हणले काय नाही म्हणले राजेसाहेब फक्त तीन झाडं राहिले आता. किती राहिले? राजा नेलं महाराज आणि पाहिलं, म्हणले एवढी चंदना दोन एकरातला चंदनाचे फक्त तीन झाडं राहिले, मग बाकीचे विकलेले आतापर्यंत श्रीमंत व्हायला पाहिजे होतं ना. नाही म्हणले राजेसाहेब वेगळं काम झालं म्हणले की एवढं सुंदर काम केलं, दररोज दुसऱ्याच्या शेतामध्ये जा, मोळी पहा, झाडं पहा, त्याचे कोळशे करा, जाळात नाही कोळशे करा नाही का. पण आता टेन्शनच नव्हतं, स्वतःच्याच वावरात जायचं, दररोजचे पाच सहा झाडं तोडायचे, त्याचे कोळशे बनवायचे आणि बाजारात विकायचे. काय याचे कोळशे केले? झोपल्या का तुम्ही? काय याचे? चंदनाचे कोळशे केले. मा राजाने विचारला किती झाड राहिले, म्हणजे तीन. तोड म्हणले ते बाबा, ते घेतले बाजारात नेले. एका झाडाची किंमत पाच लाख आली. किती? एका झाडाची किंमत पाच लाख. किती झाडं होते? तीन लाख. किती लाख रुपये आले? पंधरा लाख. पंधरा लाख रुपये आले, ते खालीच बसलं. म्हणले माझं चुकलं, आता मग दुसरा चंदनाचा बाग द्या. त्याने उठ मुकाट्या, हा परत परत भेटत नसतं मा. तसं हे जीवन आहे, आपण याचे कोळशे करायला लागलो, कोणी पिऊन, कोणी खाऊन, कोणी भांडणं करून, कोणी तिरस्कार करून, पण याचे कोळशे करू नका. ही चंदनाची बाग पुन्हा पुन्हा भेटणार नाही. विडाला विडाला हो अभी तो जगाया तुझे फिर सो गया, उठ मुसाफिर तेरा वक्त हो गया, उठ मुसाफिर तेरा वक्त हो गया, उठ अभी तो जगाया तुझे फिर सो गया, उठ मुसाफिर तेरा वक्त हो गया. अरे दररोज साधू संत आपल्या जागवतात, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा भावे चरणी, आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, सोहिताचा घोर वाहा ध्यानी राहा.
श्री हरीच्या
एवढं दररोज उठवतात तरी माणसं झोपलेलेच. हा, अरे कोणती झोप लागली आपल्याला? अज्ञानाची. विठ्ठल विठ्ठल. हो, मरण अटळ आहे, मरण कोणाचं चुकू शकत नाही. मग मरण जर कोणाचं चुकत नसल तर माणसांबरोबर राहिलं पाहिजे. अनेकांनी मरण चुकवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही भागवत कथा श्रवण करून आहात, ऐकून आहात. तुम्हाला भागवत कथेमधला हिरण्यकश्यप माहिती आहे बाबा? कोण आता हिरण्यकश्यप? मानकेश्वरचा होता का? झोपले का तुम्ही? कुठाला होता हिरण्यकश्यप? शेवटीचा तर नसल. शेवटीचा हिरण्यकश्यप बाबा, हिरण्याक्षाचा भाऊ, कश्यप महाराजांच्या पोटी जन्माला आले, दिती मातेच्या पोटी जन्माला आलेला हिरण्यकश्यप बाबा. जलमताच हिरण्यकश्यप का नाही, जलमताच दोन दोन हात वाढायचा दर दिवसाला. किती? दर दिवसाला दोन दोन हात वाढायचा. कारण काय याचं प्रतीक होतं? क्रोधाचं. आणि हिरण्याक्ष लोभाचं प्रतीक होतं. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेव प्रगट झाले. मागा म्हणले काय पाहिजे, मला अमर करा. अमर होऊ शकत नाही म्हणले तो, मीच अमर नाही तर कुठं अमर करू? म्हणले मग एक करा, तुम्ही बनवलेल्या सृष्टीपैकी पासून मला कशाकडूनच मरण नको, बिलकुल नाही. प्राण्याकडून नको, मानवाकडून नको, अस्त्राकडून नको, शस्त्राकडून नको, घरी नको, दारी नको, घरात नको, दारात नको, वर नको, खाली नको, दिवसा नको, रात्री नको. बाबा एवढं मरण मागून घेतलं, बाराव्या महिन्यात कोणत्याच महिन्यात मरण नको. ब्रह्मदेव म्हणले तथास्तु. बाबा हेच असं याला वाटलं आता आपण अमर झालो, एवढा अन्याय अत्याचार सुरू केला, मंदिरं पाडले, नारायणाचं नाव बंद करून टाकलं, जो महात्मा घेईन त्याला मारून टाकायचा आणि स्वतःचाच नावाचा जप करायला लागला, माझ्या नावाचा जप करा हिरण्यकश्यप म्हणायचा. एवढा अत्याचार वाढला, एवढा अत्याचार वाढला, शेवटी खांबामधून भगवान परमात्मा प्रगट झाले. घुर घुर करत महाराज नरशिव भगवान परमात्मा प्रगट झाले आणि घेतलं त्याला, ओढलं, हसायला लागला, तुम्ही मला मारू शकत नाही. का मारू शकत नाही? ओढलं, उंबरठ्यावर बसले चौकटीवर महाराज आणि आपल्या मांडीवर घेतलं आडवं. मला मारू शकत नाही म्हणले तुम्ही का? माझं मरण घरात नाही दारात नाही. बघ म्हणले घर एका दार आहे, उंबरठा आहे.
घर म्हणशील तर उंबरठ्याच्या आत आणि दार म्हणशील तर उंबरठ्याच्या बाहेर. म्हणून आज सुद्धा ज्या माझ्या माता माऊलीत उंबरठ्याला लात लागू देत नाही. आज बी सायंकाळच्या वेळी उंबरठ्याचे महाराज पूजा करतात दररोज बरं का, दिवा लावतात तिथं. उंबरठ्याला लात लागली नाही पाहिजे मालकाची आपल्या. जो मेन घरातला माणूस आहे त्याला उंबरठ्याला कधी लात नाही मारली पाहिजे. लात मारली की लक्ष्मी बाहेर जात असते. म्हणजे उंबरठ्यावर तरी तुम्ही मला मारू शकत नाही. म्हणले का? माझं मरण वर नाही खाली नाही, वरण खाली नाही म्हणले, आकाशात बी नाही जमिनीवर नाही, तुला मधी फाडणार म्हणले वरच्यावर. तरी तुम्ही मला मारू शकत नाही. माझं मरण मानवाकडून नाही आणि प्राण्याकडून नाही. म्हणले माझ्याकडे बघ एकदा तुझ्यासाठी कॉम्बो झाले, कॉम्बो. हा सिंहाचं मस्त काय बाबा, शरीर मानवाचं आहे, तरी तुम्ही मला मारू शकत नाही. म्हणले माझं मरण कोणत्या अस्त्राने नाही शस्त्राने, म्हणजे अस्त्राने शस्त्राने नाही, नखान फाडणार आहे. हातबल झाला आणि सांगितलं तरी तुम्ही मला मारू शकत नाही, माझं मरण दिवसा नाही रात्री नाही. म्हणले आता सायंकाळच्या वेळेस दिवस का रात्र ते बोल. हातबल झाला बाबा, पुन्हा बोलायला लागला तरी तुम्ही मला मारू शकत नाही. बारा महिन्यात मग कोणत्याच महिन्यात मरण नाही. म्हणलं पेशल तुझ्यासाठी धोंड्याचा महिना विषय खाल्ला असंच. हा मलमास, पुरुषोत्तम मास, अधिक मास. बाबा हातबल झाला. हिरण्यकश्यपूने एवढी तपश्चर्या केली, पण क्षणात माझ्या भगवान परमात्म्याने कोथळा बाहेर काढला. याला म्हणतात मरण अटळ आहे, मरण चुकू शकत नाही. शेवटचा दृष्टांत देतो, पुढे चालतो. दोघं नवरा बायको गाडीवर बसले आणि गाडीवर बसल्याच्या नंतर मा पाच सात वर्षाचं लेकरू आहे त्याच्यासोबत आणि लेकरू मध्ये बसलेलं बाबा. गाडी हवे रोडनं चालली, पुढून ट्रक आला, गाडी उडवली बाबा. नवरा त्या गाडीच्या खाली गेला, मरण पावला. त्या माता माऊली रडायला लागले, माझ्या कुंकवाचा धनी गेला मला या सोडून. महाराज माणसं जमा झाले. अरे बाई बाई रडत बसू नको, लेकराकडे पाय म्हणले. अगं जे झालं ते झालं, पण लेकराकडे पाय म्हणले. लेकरू तुझ्या वाचून रडाले म्हणले. लेकराला उचल बाबा. नवऱ्याचं मरण्याचं दुःख घडघडी गिळलं. लेकराला घरी घेऊन आली. दोन वर्ष उलटले मा, आणि दोन वर्षाच्या नंतर लेकरू बाहेर खेळायला चाललं, फिरत होतं. फिरता फिरता मित्राबरोबर गेला, सापाने दंश केला त्या लेकराला, लेकरू सुद्धा मरण पावलं. आता तो एवढा हंबरडा फोडला, सगळी गल्ली जमा झाली, गाव जमा झाले. काय झालं म्हणजे त्या मुलाला सापाने दंश केला, म्हणजे मरण पावला मुलगा. हा गाव रडायला लागलं. तुझा माझा देवा का रे वैर का, दुःखाचे डोंगर दुःखाचे डोंगर दाखवीसी दाखवीसी, तुझा माझा देवा का रे वैर का,
करे
रडायला लागली महाराज. एक माता माऊली आली आणि सांगितलं, अगं बाई आपल्या गावामध्ये एक साधू बाबा आले, चलो दर्शनात. मुलाचं प्रेत उचललं बाबा त्या माता माऊलीने आणि महात्म्याजवळ गेली, रडायला लागली. महात्म्याला कळालं, माणूस सगळ्याला समजून सांगू शकतो पण आईला समजून सांगू शकत नाही, सांगू शकत. महात्मा म्हणले, मा काय झालं? काय नाही बाबा, माझा मुलगा मरण पावलाय, याला जिवंत करा आणि मला मारून टाका म्हणले. माझा मुलगा जिवंत झाला पाहिजे. बाबा या जीवनात खरंच सांगू का, आपले लेकरं चांगलं होण्यासाठी मायबाप कितीतरी महाराज वनवास सहन करतात, नाही नाही कितीक वेळेस तरी उपाशी राहतात. ते जीवनामध्ये फक्त मायबाप आहेत. ज्याला मायबापाचं महाराज आपण केलेले एवढे उपकार केलेत ना, त्याने एवढे उपकार केलेत ना, शब्दामध्ये सांगता येत नाही. हा, प्रत्येक गोष्टीत वाटते बाबा आपण जिंकलं पाहिजे. खरंच सांगू, मायबापाला वाटते मला जे मिळालं नाही ना ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे. बाप हे बाप, आपल्या प्रत्येक गोष्ट वाटते मी याच्यामध्ये अग्रेसर असलो याच्यामध्ये, पण बाप म्हणतो मी थांबलो तरी चालतो पण माझा मुलगा आता याच्या पुढे गेला पाहिजे. माय बाप स्वतःच्या जीवनाचा वनवास करतात आणि मुलाच्या जीवनाचा सुगंध दरवळायला लावतात. मायबाप म्हणतात, बाबा माझा मुलगा जिवंत करून द्या. मा मी मुलगा जिवंत करून देतो म्हटले. मा पण माझी एक आट आहे. सांगा ना बाबा काय आट आहे. झोळीमध्ये हात घातला आणि मूठभर तांदूळ काढले. बाबा मूठभर तांदूळ, मा हे मूठभर तांदूळ घे आणि या गावामध्ये जा आणि या मूठभर तांदूळामध्ये पुन्हा मूठभर तांदूळ आण, मी तुझा मुलगा जिवंत करून देतो. मुठभर तांदूळ बाबा पदर पुढे केला, मुठभर तांदूळ घेतले आणि निघाले. म्हणले माझा मुलगा जिवंत होणार. दोन पावलं चालत नाहीत, महात्म्याने आवाज दिला, मा या मुठभर तांदूळामध्ये त्याच घरचे मुठभर तांदूळ आण ज्या घरामध्ये आतापर्यंत कोणीच मेलं नाही त्या घरचे. भेटते का असे? हा, आंबरवाडीमध्ये भेटते ना असं एखादं घर की ज्या घरामध्ये आतापर्यंत कोणीच मेल नाही? काहून अशी बोलायली ते भेटेल की नाही? आजा मेला
पंजा मेला.
बाप मसना गेला रे, देखत देखत
नातो पंतु तोही तैसा झाला, देखत देखत नातो पंतु तोही तैसा झाला, नातो पंतु तोही तैसा झाला, देखत देखत नातो पंतु तोही तैसा झाला.
हो आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला रे, देखत देखत नातो पण तू
उठा उठा झाला पाठी आले मोठे नाही कोठे.
भय आले मोठे, पण नरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे. म्हणजे याचा अर्थ आहे मरण अटळ आहे. कुठं जन्माल्या पण मराव एक दिवस लागणार आहे. मरण आटळे मरण कोणी चुकू शकत नाही. मग तिसरी इच्छा माणसा स्वाभाविक आहे की मला सुख भेटलं पाहिजे, सुख भेटलं पाहिजे. बाप बाप बाप, किती सुख भेटलं पाहिजे बा. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना. मला तर सुख पाहिजे, पण माझ्या नातेवाईकाला, माझ्या बायकोला, माझ्या पोरायला, माझ्या सासरवाडीकडच्या यायला सुख पाहिजे का? ते बेजार पाहिजेत? नाही नाही, सगळे सुख पाहिजे बाबा. किती सुख पाहिजे? जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया बिन बैरागी. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. ज्याच्याकडे पाहिलं बाबा सुख पाहिजे, पण ज्याच्याकडे पाहिलं तो दुःखी दिसायला लागलाय. दुःखीच. लहानपणापासून आपण सुख जमा करायला लागलो. ऐका, प्रयत्न अधिक इच्छा एकत्र आल्याच्या नंतर इच्छित वस्तू भेटत असते, हा शास्त्राचा सिद्धांत. आपले प्रयत्न नाहीत का सुखासाठी? सुखासाठी प्रयत्न नाहीत का? का तुम्हाला दुःख पाहिजे? कोणाला कोणाला दुःख पाहिजे? हातवरी करा बरे ना. दुःख कोणाला पाहिजे? आणले मी टिकी भरून. <laughs> अहो, प्रत्येकाला सुख पाहिजे. लहानपणापासून आपण सुखाची इच्छा करतोय, पण सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यत्न नाही केला. हिंडता दिशा क्षीण पावला माया वेष्टीला जीव. का होता असं? ताई का एका माणसाला जायचं बाबा पुण्याला आणि तो बसला नागपूरच्या गाडीत. किती दिवसाच्या नंतर, किती तासाच्या नंतर पुणे येईल? तुम्ही विचार करा, मी चहा घेऊन येतो. येईन का पुन्हा? नाही येणार महाराज. का? त्याची दिशा हुकली महाराज. त्याला जर पुण्याला जर जायचं असेल तर पुण्याकडे धावणाऱ्या त्या दिशेच्या गाडीत बसलं पाहिजे. इकडे पुन्हा इकडे आहे ना, मग त्या गाडीत बसलं पाहिजे, नागपूरच्या गाडीत बसलं नाही पाहिजे. तसं आपलं झालंय बाबा, आपल्याला पाहिजे सुख आणि आपण बसलो संसाराच्या गाडीत. कसं भेटणार आहे का नाही? मग अवघड आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नुसती भक्तीला किंमत नाही, भक्ती बरोबर योग्य दिशेला किंमत आहे.